नमस्कार. भारतीय जनता पार्टीच्या वतीने काल जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. चोपन्न जिल्हा परिषद सर्कलसाठी दोनशे सत्याहत्तर जणांनी मुलाखती दिल्या. एकशे आठ पंचायत समिती गणासाठी पाचशे सत्तावीस जणांनी काल मुलाखती दिलेल्या आहेत. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब असतील आणि आमचे निवडणूक प्रमुख आमदार माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील यांच्या नेतृत्वामध्ये आणि परभणी जिल्ह्याच्या सन्माननीय पालकमंत्री माननीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर चाकोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचे निवडणूक प्रमुख माननीय आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, माजी आमदार सुरेशरावजी वरपुडकर साहेब, माजी आमदार सीतारामजी गंधाड मामा आणि जिल्हा अध्यक्ष म्हणून मी, आम्ही सर्वजण मिळून परभणी जिल्हा परिषदवर भारतीय जनता पार्टीचा युती झाली तर युतीचा युती करण्याचा प्रयत्न आम्ही करीत आहोत. आज त्याची चर्चा होईल. नक्कीच भारतीय जनता पार्टीनं पूर्ण ताकदीशी मैदानामध्ये उतरलेली आहे आणि सर्व जिल्हा परिषद सर्कल आणि पंचायत समिती गणाची तयारी भारतीय जनता पार्टीची पूर्ण झालेली आहे. भारतीय जनता पार्टी विकासाच्या मुद्द्यावर परभणी महानगरपालिका पूर्ण ताकदीनिशी लढली. आम्ही कुठेतरी कमी पडलो याचं निश्चित आम्ही आत्मपरीक्षण करू, पण खासदार साहेबांनी जे आरोप आमच्यावर केले होते पैशाचे, उद्धव सेनेचे खासदार साहेब असतील, आमदार असतील, यांनीच या महानगरपालिकेमध्ये शंभर कोटी रुपये वाटप केले. त्यामुळं महानगरपालिकेमध्ये उबाठाचे एवढे सदस्य पहिल्यांदाच निवडून आले. या मागचं कारण म्हणजे भयंकर पैसा, चोराच्या उलट्या बोमा. आमच्या नावाने त्यांनी पालकमंत्री महोदयावर आरोप केला, भारतीय जनता पार्टीवर आरोप केला. खरे तर पैसे यांनी शंभर कोटी रुपये वाटले, यांची खरी चौकशी करायला पाहिजे, यांच्यापाशी एवढा पैसा कुठून आला. त्यामुळं पैशामुळं भारतीय जनता पार्टी कमी पडली असे पैसा भरपूर त्यांनी अमाट पैसा वाटला. नक्कीच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादानं आणि केंद्र सरकारमधील कर्तव्यदक्ष पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध विकास कामाच्या आणि विविध योजनेच्या मुद्द्यावरच आम्ही ही निवडणूक लढणार आहोत. सर्वसामान्य जनतेला विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम केंद्र सरकार आणि राज्य सरकारने केलेलं आहे. त्यामुळं परभणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर मी तुम्हाला अभिमान सांगतो, सर्वसामान्य मायबाप जनतेच्या आशीर्वादानं भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार आहे.